Hello friends, good morning. आणि मी अमृता आजच्या आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर माझी आई आज आलेली आहे आणि आई येताना गावाकडून किती काय काय घेऊन आलेली आहे बघा तुम्ही. गवारीच्या शेंगा, अद्रक, चिकू, खावा, साडी, अजून बालुशाही, लाडू असं खूप काय काय बनवून घेऊन आलेले आहे. आणि साडी माझ्यासाठी आणलेली आहे. तर म्हटलं आता गुढीपाडव्याला काम येईल. आणि बघू शकता तुम्ही एवढी छान बालुशाही बनवून आणली आहे ना, खूप छान झाली. तिला बालुशाही बनवायला फार छान येतं आधीपासूनच आणि आरूला आवडते म्हणून तिने बालुशाही बनवून आणलेली आहे. आणि छोट्या छोट्या बॉलवाले लाडू शिवांश नेहमी म्हणत असतो, म्हणजे बुंदीचे लाडू ते त्याला आवडतात म्हणून त्याच्यासाठी बुंदीचे लाडू आणलेले आहेत. खूप छान एकदम सॉफ्ट झालेले आहेत. बालुशाहीमध्ये पण पाक मस्त असा मुरलेला आहे आणि खूप टेस्टी झालेली आहे. तर हे जे चिकू आहे ते आमच्या घरचे शेतातले चिकू आहेत. तर चिकूसुद्धा जेवढे पिकलेले सापडले मोठे मोठे तेवढे घेऊन आलेली आहे. आणि साडीचा हिरवा कलर आणि गोल्डन कलरची बॉर्डर फार छान वाटते, डिझाईनसुद्धा फार नाजूक आहे. तर इथं बप्पांचं आणि यांचं जेवण चालू आहे. आणि आज बप्पा आई येणार होते म्हणून यांनीसुद्धा सुट्टी घेतली, कारण सकाळी सकाळी त्यांना घ्यायला बस स्टँडवर जायचं होतं आणि मला सकाळी मुलांना रेडी करून पाठवायचं असतं म्हणून मला वेळ भेटला नसता, म्हणून मी त्यांना सुट्टी घ्यायला सांगितली. तर आता बप्पांनी त्यांनी जेवण रात्री केलं नव्हतं म्हणून सकाळी सकाळी लवकर नाश्ता वगैरे न करता स्वयंपाक करून त्यांना जेवायलाच वाढलं. शिवांशचा यायचा टाईम झाला, म्हणजे 11:30 वाजलेले आहेत आणि शिवांश घरी आलेला आहे. इथे या दोघांचं जेवण चालू आहे आणि आई पाठीमागं भांडे घासत बसलेली आहे. तर मी भाकरी म्हटलं गरम गरमच करून देता येतील बप्पांना, कारण बप्पांना भाजी भाकरी जास्त आवडतं, सगळ्यात जास्त फेवरेट त्यांचं भाजी आणि भाकरी, त्यांना दुसरं काहीही आवडत नाही. तर मग त्यांच्यासाठी भाजी आणि भाकरीच केली मी. आणि आता दुपारची वेळ झालेली, आरवी शाळेतून आलेली आणि आजीला बघून एकदम खुश झालेली. तर आरू जवळ जाऊन बसली की शिवांशला सुद्धा हेवा वाटला आणि तो सुद्धा तिच्याजवळ जाऊन बसला. आधीच तो कधीच आलेला आहे पण आजीजवळ गेला नाही आणि ही जाऊन बसली की तो पण लगेचच जाऊन मांडीवर बसला. तर तिला एकदम भारी वाटते, सरप्राईज झाली ती. तिला माहिती होतं आजी येणार आहे म्हणून, पण मग घरी यायसाठी खूप एक्सायटेड असेल ती, कारण आजी येणार आहे असं म्हणून. तिला आजी खूप आवडते, दोन्ही आजी आवडतात तिला, माझ्या सासूबाई पण आवडतात, माझी आई पण आवडते. म्हणजे प्रत्येक लहान मुलांना आजी आजोबा आवडतच असतात तसं सांगायचं तर, पण हिला जास्तच लळा आहे, शिवांशपेक्षा जास्त खूप ओढ आहे, माया पण आहे आणि खूप आवडते आजी तिला. आवडला का आजीने आणलेला खाऊ? काय आणले? कशी लागती? चांगली लागती. बुंदीचा लाडू खाल्ला का? नाही खाल्ला. गुलाबजामुन खायचे? खावा आणलाय आजीने बनवून. <laughs> चिकू आणले, चिकूचा ज्यूस देऊ बनवून? ताक पिणार की ज्यूस? ज्यूस प्यायचा? चालतंय. दुपारची वेळ झाली, मुलंसुद्धा जाऊन आले स्कूलमध्ये आणि जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. आणि सकाळचे भांडी इथं आणून ठेवलेले आहेत, प्लॅटफॉर्मवरती आणून ठेवलेले, लावायचे बाकीच आहेत. आणि दुपारची भांडी आई घासत बसली बघा. आली म्हणजे बसतच नाही, सतत काहीतरी करत राहते ती. तू आतलं कर, मी बाहेरचं आवरते, तू भांडे घासून घे, नंतर मी कपडे धुते, असं चालू असतं तिचं. आणि सोसायटीचं पाणी आलेलं आहे आणि चालू पाण्यामध्ये तिने भांडी घासून घेतली. तसं तर दुपारी मी इथं मागे ऊन लागतं म्हणून धुत नाही, पण ही बसली आहे आता धुवायला भांडी. ते घाबरते बघ.
गेली का मांजर?
मांजर नाही जात.
हे पिल्लू घाबरते ना ग. हां, तर आमच्या घरात एक नवीन पाहुणी आलेली आहे. आता हिला 5-6 दिवस झालं, 5-6 दिवसांची झाली ही, पण हिला अजून आहे ना उडता येत नाही. म्हणजे उड्या मारते छान अशी, आवाज तर एवढा खतरनाक आवाज आहे ना, पूर्ण आतमध्ये हॉलपर्यंत किचनपर्यंत हिचा आवाज येतो. चिव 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 करायला लागली की आणि <laughs> घाबरतीये जरा. पण आहे ना इथं मागे सतत लक्ष ठेवावं लागतंय. कुत्रा आणि मांजर येते तर मांजर तिकडनं वरडती, तर आरू सारखं लक्ष ठेवते तिला. आणि मला पण सतत तिची मम्मी बसली का काय, उसकी मम्मी है क्या? हाँ, ऊपर से ध्यान रखती है ना वो भी. हाँ, तिची आई पण सतत येते वरून बघत राहती. आणि ती ना इथं झाली होती, ती एसीचं वरचं कंप्रेसर आहे ना तिथं त्या चिमणीने इथं अंडे ठेवले होते तिचे. हे जे आहे ना याच्या आतमध्ये त्या चिमणीने अंडे ठेवले होते. अरे मांजर इकडे बघ, इथून आवाज येतोय.
हा, तिकडे.
तर तिथं तिने तिचे अंडे ठेवले होते आणि तिथं झाली होती. तर आम्ही दुपारच्या वेळी बेडरूममध्ये झोपल्यानंतर इथून खिडकीतून आम्हाला आवाज आला काहीतरी, आणि म्हणून इथं येऊन बघितलं आणि कॅमेरा लावून मी बघितलं, असं शूट केलं आतमध्ये काय दिसतंय. तर ते त्याच्या आतमध्ये <laughs> ते असं अंड्यातून मानवरती काढून बघत होतं मस्त. आणि परत ना दुसऱ्या दिवशी सकाळी ते इथं खाली पडलं बिचारा. आणि तेव्हापासून काळजी घेतोय. आता काय माहिती त्याला उडता येत नाहीये, उडायला आलं म्हणजे मग जाईल उडून, परत नाही टेन्शन ना. ती वरून लक्ष ठेवती बघ, सतत बसलेली, सतत दिवसातून म्हणजे येणं जाणं चालूच आहे तिचं ना. आणि ही मांजर, मांजरीला माहीत झालंय वाटतं आज इथं, म्हणून सारखी येते मांजर. इकडं आवाज येतो ह्या बाजूला मांजरीचा.
वरी बसलेली.
हा?
जातच नाही.
जात नाही ना, तिला माहीतच झाले. या बिचाऱ्याला कुठं मशीनच्या खाली कसं काय सोडावं, त्याला पकडायची पण भीती वाटती. इकडं मशीनच्या खाली नाही, राहू दे बेटा राहू दे, मशीनच्या खाली तर आपल्याला समजणार नाही. राहू दे तिला, बसू दे तसंच. इतका छान आवाज आहे ना, ओरडत नाही ग. <laughs> आतपर्यंत आवाज येतो तिचा. ओरड ग बाई, ओरड ग, ओरड ग. तिची मम्मी वरून ओरडती, तिला टेन्शन येत असेल. <laughs> गेली का? तिथे बसलेली होती, गेली गेली.
इकडे.
तिकडे आहे का? हा, ती राहिली. दोघं जण बसलेलेच आहेत, मम्मी पप्पा आहेत वाटतं. हा? वरून बघतच राहते. <laughs> पण हिला सवय झाली आहे आमची, काय नाही आपलं चालू असतं टुनुक टुनुक उड्या मारायचं इकडं तिकडं.